530 रुपये म्हणतात, 530, 550 रुपये म्हणतात.
मागच आहे ना 500 550.
550 पर्यंत आजची मंडी आहे भाऊ. आपली काय अपेक्षा आहे, आज काय भाव जायला पाहिजे?
आम्ही अपेक्षा नाही करत. आमचं आता 8-10 दिवस झाले स्थिर बाजार आहे.
बरोबर,
10-20 रुपये इकडे तिकडे होता. 530, 540, 550 पर्यंत चालू आहे.
त्या रेंजमध्ये देऊन टाकायचे.
हो, देऊन टाकायचे.
प्लॉट अजून किती दिवस चालतील दादा आपले?
तसे तर 2 महिने अजून.
अजून 2 महिने. ठीक आहे. लागवडी आता नंतरचे काय?
नागपंचमीचा लागवड आहे.
हां, नाही आताच्या काही लागवडी आहे का?
अजून 15-20 दिवस तर रेग्युलर तोडा. नाही, लागवडी नाही, नवीन नाही.
नाही नाही,
नवीन नाही भाऊ आता काही.
हा, याला दुरीची तयारी चालू आहे. खत, औषध, पावडरी
होतच नाही आणि पाणी नसल्यामुळे ना हेच पीक आम्ही कमीत कमी संक्रांतीपर्यंत.
हां हां ना, जानेवारीपर्यंत जवळपास.
आणि हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 November 2024, वार गुरुवार, दुपारचे वाजले 4:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आज आवक बऱ्यापैकी थोडी कमीच आहे. दोन लाईनींची आवक लागायला सुरुवात आहे, परंतु अजून निम्म्यापर्यंत लाईन आली नाही. मंडीत जाऊन बघू सरासरी आजची काय बाजारभाव निघाली. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मंडीत जाऊन बघूच आजचा 20 किलोसाठी काय बाजारभाव निघाला. काय भाव चालू आहे? निघाला का मार्केट? निघाला
काय आता 200-250 रुपये रागू राहिले गोडीची टाईप माल.
शाहूला का?
शाहूला नाही, हे मीडियम माल आहे.
चालेल, एक रुपये कमी करणार पैसे चाल.
काय लावलं दादा याचे?
225 लावले.
225. ठीक आहे. माल कुठला आहे?
नारायण टीम जवळ.
आवरत आला का? ठीक आहे, चालेल.
काय लावायचं? काय लावायचं? बर, द्यायचं काय का? बर, 450 रुपये लावू का दादा? पलटी कॅरेट पलटी बोला. हा, मालाच मोल केलं दादा, तुमचं सोनं आहे, सोनंच घेणार.
त्याला मोठं करायचंय
अजून एक कॅरेट दाखवा.
राजाभाई, माल खाली झाला पाहिजे बरं.
खाली व्हायलो निकडे आज थोडी आहे, तुम्ही काय बोलता राव.
लोक आहे ना, लोक म्हणता यांनाच घेते व्हिडिओ मध्ये, पण तुम्ही माल खाली नाही करते म्हणजे.
हो, माल खाली करतो आम्ही. हा बा, कसं आहे कसं आहे.
शेवट 550 लागेल.
शेवट 450 रुपये, 471 रुपये लावू. फायनल काय होईल? ठीक आहे, ओके, जय महाराष्ट्र.
कुठला माल आहे काका?
तीसगाव.
तीस गावचा. ठीक. कुठला माल दादा?
जांबुटका.
चांबुडक्याच काय मागितला आज मोठा?
मागितलं इथे काय पावत्या मागायला 531, 541.
तिकडे जाऊन 50 एक रुपये कमीच होते भाऊ. ठीक. 500 काय मागितला आज?
531.
31 रुपये. दिला नाही का अजून?
नाही,
काय अपेक्षा आहे आपली?
571 पर्यंत.
550च्या वरती जायला पाहिजे. ठीक. माल कुठला आपला? जांभुडक्या.
जांबुटके.
ओके, चला सेट. आज माल आहे का आपला?
मग येऊ राहिले गाडी.
ठीक आहे, चालेल. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
15-20 दिवस चालतील.
15-20 दिवस. ओके, धन्यवाद.
हो भाऊ.
कुठला माल दादा?
ते
माल करंजवनचा आहे.
करंजवन डॅम.
हो, करंजवनचे तुम्ही?
हा.
खेडल्या करंजवन तिकडे मेदने कंपनी सर्व आपले दोस्त आहे.
नाही आहे ना, पण मग तुम्ही हे तुम्ही
चुकीचं नाही लावेल आता, तुम्हाला जे आहे तेच लावेल. मालाचं मोल केलं, तुमचं सोनं आहे, सोनंच घेणार.
नाही, थांबा, अजून मागून गाड्या येऊ राहिल्या, मग सोबत नेऊ वाटलं.
काय अडचण नाही भाऊ, ती बी गाडी येऊ द्या, आम्हाला आनंद आहे.
हा, पण मग सोबतच जाऊ ना आधी याचं सगळे.
रेट
सगळे जाळ्या खाली करून द्या, मग ती गाडी बोलवा, असं काय अडचण नाही भाऊ.
रेट योग्य योग्य लावत जा बरं का.
योग्यच लावेल.
400 रुपये लावलाय.
मीडियम माल आहे.
आपली काय अपेक्षा दादा? हा, karannikhade. हा.
आपल्या अपेक्षा 450 रुपये.
450 पर्यंत. प्लॉट अजून किती दिवस चालतील दादा?
जुने प्लॉट उरकत आले आता, नवीन चालतील अजून.
नवीन चालू आहे का आता हा?
नाही, हा जुनाच आहे.
नवीन कोणती व्हरायटी?
नवीन आर्यमान.
अरे मान. किती तारखेची लागवड होती ती?
ती 5-6 ऑगस्ट.
5-6 ऑगस्ट.
हा, आणि एक जुलैच्या शेवटच्या आठवड्यात.
ठीक आहे, दोन प्लॉट चालू आहे का अजून?
हा.
ठीक आहे, चालेल.
हो दादा, काय करता जाताय का नाही? दादा, चुकीचं नाही लावणार. बोनी माझी बोनी
अरे अण्णा, दुबई 600 रुपये चालू आहे.
दादा, दुबई लोकल मध्ये फरक आहे का नाही मला तूच सांग दादा.
दुबई 600 रुपये चालू आहे, बरोबर. तुमचा मोठा माल लोकल काय चालू आहे? 550.
नहीं, मंडी देख लो, मंडी देख लेगा तो अच्छा रहेगा.
द्या थोडेफार द्या करून राजभाई.
जाऊ दे, चाल, 421 रुपये लाव, चाल बोनी.
कुठला माल दादा? कुठला? काय भाव मागितला आज? एक्सपोर्टला का दुबई? ठीक आहे. मीडियमला काय मागितला? 450. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. सध्याची मंडी परिस्थिती अशी, दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. निम्मे निम्मेपर्यंत लाईन गेले आणि बाजारभाव आज थोडेफार नरमाईतच राहतील एक असा अंदाज आहे मित्रांनो. जवळपास काल जे बाजार होते संध्याकाळी तेच बाजार आता खुलतील. 4:30-5 पर्यंत हायेस्ट राहतील असा एक अंदाज आहे लोकलला. एक्सपोर्ट दुबई मालाला आहे 600 रुपयापर्यंत. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू. काय भाव दिला? 570 लोकलला का? ठीक. अरे क्या चालू है आज?
अभी चालू ना अभी तो.
क्या परिचय दे रहे हैं?
नाग बाबा.
ठीक.
नाग बाबा ने लिया है.
करंज वन काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? ठीक. व्हरायटी कोणती काका ही? योगी 35. कुठला माल आहे काका?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. काय भाव मागितला आज? मीडियमला मागितलंच नाही. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 500 रुपये.
प्लॉट आवरत आले का?
हा, आवरत आला.
ठीक. नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे?
नंतर काही नाही आता लागवड आमची.
चालू आहे का अजून काही नवीन?
काही.
ठीक. गाव कोणतं आपलं?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही का? कुठला माल आहे काका?
करंदळ.
करंजवन.
करंदळ.
करंदळ. काय भाव मागितला आज?
450 मागितला तो.
450 रुपये. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे?
नवा माल आहे, दुसरा थोडा आहे, झाला पाहिजे मामा.
600 650 पर्यंत जायला पाहिजे.
हा, जायला पाहिजे बस.
व्हरायटी कोणती काका ही?
कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. किती तारखेची लागवड होती?
ही 25 ऑगस्ट.
25 ऑगस्ट. दुसरा कुठं आहे ना?
हा दुसरा आहे.
लेटमध्ये कसं काय चालू राहिली व्हरायटी?
लेटला चांगली आहे ती, आरलीत नाही चालत ती.
आरली आता काही प्रॉब्लेम म्हणजे लेटमध्ये?
पाल आता नाही एवढी अडचण, आता भरपूर द्यायचे 100 100 तंबटे इकडे शेतीत 200 काही नाही.
हा ना, ठीक आहे, चालेल. मीडियमला काय मागितलं?
मिडियम नाही अजून आलीच नाही ती, मागितलं होतं बापू नाही.
अजून आले. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
डोंगर.
डोंगरगाव. काय भाव मागितला आज?
500 मागा ना.
500 रुपयेपर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही ना.
प्लॉट नवीन आहे का सगळे?
हा नवीन आहे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती काका ही?
हे 21, हा 15-17, तरी 21-74.
15-7. ती 2174 आहे का?
हो.
ही 15-17. ठीक. 15-17 कसं काय व्हरायटी?
बरे, थोडी कुज होती पावसामध्ये.
पावसामध्ये. ठीक. किती तारीख लागवड होती?
ही तरी नागपंचमीच्या पुढची आहे थोडी.
नागपंचमीची, ऑगस्टमधलीच लागवड आहे.
हो.
ठीक आहे, चालेल, चला. ॲव्हरेज निघेल का लेटमध्ये का नाही?
नाही नाही, ॲव्हरेज नाही.
तरी साधारणतः किती निघेल एकरी?
साधारण एकरी काय 700-800च्या आसपास आताच.
तेवढं ॲव्हरेज कमीच आहे बोयांना.
हो, ॲव्हरेज कुज होऊन जाते ना.
ठीक ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
आता आलो ना.
आता आले का? ठीक, बसा बसा.
असं बसून करू कसं करते.
काय भाव मागितला दादा आज?
530 रुपये म्हणतात, 530, 550 रुपये म्हणतात.
मागत आहे ना 500 550.
550 पर्यंत आजची मंडी आहे भाऊ.
हो हो, आम्ही अपेक्षा नाही करत.
आपली काय अपेक्षा आहे आज, काय भाव जायला पाहिजे?
आमचं आता 8-10 दिवस झाले स्थिर बाजार आहे.
बरोबर,
10-20 रुपये इकडे तिकडे होता. 530, 540, 550 पर्यंत चालू आहे.
त्या रेंजमध्ये देऊन टाकायचे.
हो, देऊन टाकायचे.
प्लॉट अजून किती दिवस चालतील दादा आपले?
तसे तर 2 महिने अजून आरामशीर.
अजून 2 महिने. ठीक आहे. लागवडी आता नंतरचे काय?
नागपंचमीचा लागवड आहे, अजून 15-20 दिवस तर रेग्युलर तोडा.
हां, नाही आताच्या काही लागवडी आहे का?
नाही, लागवडी नाही, नवीन नाही.
नाही नाही,
नवीन नाही भाऊ आता काही.
हा, याला दुरीची तयारी चालू आहे, खत, औषध, पावडरी
होतच नाही आणि पाणी नसल्यामुळे ना हेच पीक आम्ही कमीत कमी संक्रांतीपर्यंत,
हां हां ना, जानेवारीपर्यंत जवळपास.
झाले.
नंतर द्राक्ष.
हो,
ठीक आहे, चालेल, चला, ओके.
आंतरपिकं घेतल्यामुळे ते काम चालू राहतं.
आंतरपिकं झाले का चालू तुमचे?
चालू आहे,
आता चालू झाले का?
आजच्या दिवसात येतील पुढे.
चालू झाले. आठ आठ
आंतरपिकाचं नियोजन कसं करता तुम्ही काय त्याच्यामध्ये?
दोन्ही मध्ये फवार.
ट्रॅक्टरची सरी का?
हो, ट्रॅक्टर सरी दोन्ही पण फवारणी चालू असतात.
ठीक,
आता यांनी वाल लावेल.
बरोबर. त्याच्यामध्ये काही तुम्हाला म्हणजे ॲव्हरेज कमी होणं का किंवा?
नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. टोमॅटोच्या पिकामध्ये जवळजवळ 50-60% आता हे झालेले ना,
हां, त्याच तारीनं वर नाही भाऊ.
त्या झाडावरतीच काम चालतं. त्या झाडावरती बेल बरोबर फिरता आणि गोलवरती जातात, दोन्ही काम चालू राहतं त्याच्यामध्ये.
हां हां, ठीक ठीक. व्हरायटी आपल्या 225च.
अरे इधर आओ ना.
225, 225 सोडून नाही.
ठीक आहे, चालेल.
अरे उधर ही भेजेंगे ना,
225 असल्यामुळे आम्ही निश्चिंत राहतो.
बरोबर.
व्यापारी पण तेच माल घेता.
जहाँ बेचता है वहाँ भेजेंगे.
शेवट नंतरला चांगलं चालेल, नंतरला चांगली चालतं लेटमध्ये.
सिलीगुडी, गुवाहाटी. हा, नंतरला पण नाही, सुरुवातीला पण चालते, लेटला पण चालते.
ठीक,
आणि तेजी मंदीला ही व्हरायटी चालते सारखी.
बरोबर.
माल कमी पण निघत नाही, जास्त पण निघत नाही. बाकी 225 15 वर्ष झाले कंटिन्यू तीच लावतो आम्ही.
दरवर्षी हीच व्हरायटी ना? ठीक ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
हो, चालेल चालेल.
मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास 4:30चा टाईम आहे. बाजारभावाची परिस्थिती बघता आणि आवकाचा विचार करता आवक जवळपास 2 ते 2.5 लाईनची आवक सध्या व्हायला सुरुवात आहे, परंतु आवक पण आज 4:30च्या मानाने आज आवक नाही तेवढी. मंडीची परिस्थिती बघता बाजारभाव जवळपास 350 रुपयापासून तर 450पर्यंत मागताय व्यापारी, 500 रुपयेपर्यंत सुद्धा मागताय सुपर गुवाहाटी माल. आणि जे बांगलाचे माल आहे सुपर ते जवळपास 550 रुपयेपर्यंत मागताय. अशी सरासरी आजची मंडी आहे. तर रोजच्या तुलनेत मित्रांनो मंडी जवळपास कालची संध्याकाळची जी मंडी होती तीच चालेल असं एक अंदाज आहे. 500 रुपयेपर्यंत सरासरी राहील सुपर मालाला आणि 350 रुपयेपर्यंत, 350 ते 400पर्यंत लोकल गोवा लोकल मालाला राहील असा एक अंदाज आहे मित्रांनो. जे दुबई माल आहे, दुबई मालाला चांगला भाव खातोय, 550 प्लस दुबई माल चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारे आजची मंडी परिस्थिती पिंपळगाव बसवंत बाजार समिती 20 किलोसाठी चालू आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा काय बाजारभाव निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सध्या तुमच्याकडे कोणते कोणते पिके चालू आहे किंवा टोमॅटोची लागवड होत असेल तर व्हरायटीचे नावासहित <clears throat> नियोजन सांगत चला मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा होईल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.